सिडनी विमानतळ, जिथून रोहित शर्मा पाठमोरा चालतोय आणि कॅप्शन आहे "One last time signing off from Sydney." हा फोटो नाही, हा धक्का आहे. हिटमॅन काय म्हणतोय? निवृत्तीचा इशारा की फक्त भावनिक निरोप? रोहितच्या एका पोस्टमुळे क्रिकेट विश्वात खळबळ उडाली आहे. नमस्कार, मी आकाश खेंगले, प्रहार न्यूजलाईन मध्ये आपलं स्वागत करतो. रोहित शर्मा, टीम इंडियाचा हिटमॅन. शनिवारीच रोहित म्हणाला होता, ऑस्ट्रेलियात खेळायला नेहमी मजा येते. मात्र रविवारी सकाळी त्याने टाकलेला फोटो क्रिकेट विश्वाला स्तब्ध करणारा आहे. पाठमोरा चालतानाचा रोहित आणि कॅप्शन आहे "One last time signing off from Sydney." तर हा फक्त निरोप नव्हता, हा संदेश होता. ऑस्ट्रेलिया विरुद्धची वन डे मालिका संपली. रोहित आणि कोहली दोघेही कसोटी आणि टी ट्वेंटीतून निवृत्त झाले. फक्त वन डेत खेळत होते. मात्र फिटनेसचा प्रश्न, वाढतं वय आणि सततचा वाढता ताणतणाव आणि दबाव हे सगळं त्यांच्यासमोर आव्हानच होतं. या मालिकेत विराटने पहिल्या दोन सामन्यात शून्य तर तिसऱ्या सामन्यात शतक केलं. रोहितने शेवटच्या सामन्यात एकशे एक धावा केल्या. हे टीकाकारांच्या तोंडावर मारलेली सनसनती चपराक होती. मात्र प्रश्न हाच की हे शेवटचं शतक होतं का? बीसीसीआयला आता युवा आणि जुन्या खेळाडूंमध्ये मेळ घालायचा आहे. यामध्ये के एल राहुल, शुभमन गिल, ईशान यांसारखी तगडी टीम आहे. तर दुसरीकडे रोहित शर्माचा पाठमोरा फोटो वेगळेच संकेत देत आहे. रोहितने याआधीही असे संकेत दिले होते. दोन हजार तेवीसच्या वर्ल्ड कप फायनल नंतर त्याने "मी फक्त भारतासाठी खेळतो" असं म्हटलं होतं. पण आता हा सायनिंग ऑफ काय सांगतो यावरून उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. सिडनी हे रोहितचं आवडतं मैदान. दोन हजार पंधरा आणि दोन हजार वीस मध्ये दोन्ही वेळी त्याने शतकं झळकावली. पण आता तो पाठमोरा जातोय. आता विमानतळावरून उड्डाण की क्रिकेटमधून हे कळायला थोडा वेळ लागेल. तर चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस नंतर रोहित कोहली बाबत मोठा निर्णय होऊ शकतो, असं बीसीसीआयच्या सूत्रांची माहिती आहे. सोशल मीडियावरही त्याची उलट सुलट चर्चा रंगली आहे. त्याने फक्त इतकंच लिहिलंय, "वन लास्ट टाइम." पण क्रिकेटमध्ये लास्ट कधीच शेवट नसतो. तो नव्या सुरुवातीचा इशाराही असू शकतो. त्यामुळे रोहित शर्मा हिटमॅन की गुड बाय मॅन याचं उत्तर फक्त त्याच्याकडेच आहे. रोहितची वन लास्ट टाइम ही निवृत्तीची घोषणा की फक्त सिडनीला निरोप याचं उत्तर काही दिवसात मिळेल. पण ती निवृत्ती असेल तर क्रिकेट प्रेमींच्या आणि रोहित शर्माच्या चाहत्यांसाठी चटका असेल. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूज लाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.